नमस्कार मित्रांनो, योगसूत्राच्या आजच्या भागात मी वर्षा पांडे आपले स्वागत करते. मित्रांनो, मागच्या भागापासूनच आपण विवाहोत्सुक मंडळींसाठी एक सिरीज सुरू केलेली होती. आता सध्या आपल्याला माहिती आहे लग्नाचा मोसम सुरू आहे आणि सगळीकडे लगबग चाललेली आहे. यामध्ये त्यांची बाहेर कपडा, दागिने इत्यादी खरेदी तर सुरूच आहे, पण ही मंडळी सतत सोशल मीडियावर देखील सर्च करत असतात की त्यांना जे काही आता पुढे येणाऱ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या दृष्टीने काही त्यांना शारीरिक मानसिक प्रॉब्लेम्स असतील किंवा काही केअर घ्यायची असेल तर त्या दृष्टीने ते सतत काही ना काही सर्च करत असतात. मित्रांनो, माझ्या मुलीचंही लग्न आत्ताच झालं, तर त्यामुळे ह्या सगळ्या प्रसंगातून मी आता नुकतेच गेलेले आहे. त्यामुळे यांना कशा कशाची गरज असू असू शकते असा विचार करून मी ही सिरीज केलेली आहे. तर ह्या सिरीजमध्ये आपण आजच्या भागात बघणार आहोत weight loss विषयी माहिती. मागच्या भागातही आपण वेट लॉसवर काही माहिती बघितली आणि काही आसने देखील बघितली. यावेळेला आपण बघणार आहोत काही हस्तमुद्रा आणि प्राणायाम जे ह्या दृष्टीने उपयुक्त असे होतील. आपण या भागात काही हस्तमुद्रा आणि काही प्राणायाम असे बघूया. तसेच या भागाच्या शेवटी जी आपण एक महत्त्वपूर्ण अशी टिप्स सांगितलेली आहे ती देखील आवर्जून बघावी. हा भाग त्यासाठी आपण शेवटपर्यंत बघत राहावा.
आपण सूर्यभेदन असा एक प्राणायाम करू शकतो. हा देखील शरीराची उष्णता वाढवणारा आणि fat loss करणारा असा प्राणायाम आहे. आपली सूर्यनाडी आहे म्हणजे उजवी नाडी, उजवी नाकपुडी आणि डावी नाडी ही शीतल आहे आपली, म्हणून आपण दोन्हीकडून नेहमी प्राणायाम करतो, ज्याला आपण अनुलोम विलोम किंवा नाडी शोधन प्राणायाम म्हणतो. तर सम आपल्या शरीराचं तापमान राहावं यासाठी आपण दोन्हीकडून करत असतो. परंतु आपल्याला पर्टिक्युलरली एकच कुठला तरी जर लाभ हवा आहे तर आपण एकीच कडून प्राणायाम करू शकतो. त्याला म्हणून आपण सूर्यभेदन प्राणायाम. डावी नाकपुडी याप्रमाणे दाबून ठेवायची आहे, उजवीने श्वास घ्यायचा आहे, उजवीने सोडायचा आहे. याप्रमाणे आपण किमान पाच ते दहा वेळा हा प्राणायाम देखील करू शकतो. आता आपण ह्यावर एक प्राणायाम आणि दोन मुद्रा मी सांगते. हस्तमुद्रा आहेत. एक आहे सूर्यमुद्रा, म्हणजे याप्रमाणे आपल्याला आपलं अनामिका म्हणजे रिंग फिंगर अंगठ्याच्या मुळाशी लावून अंगठ्याने ही अनामिका दाबून ठेवायची आहे. ही उष्णता देणारी मुद्रा आहे. उष्णतेमुळे आपला fat loss व्हायला मदत होते. परंतु कुणाला उष्णतेचे विकार असतील किंवा जसं आपण म्हणू आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तो उष्णता लवकर वाढण्याचा संभव आहे. आपण कुठे राहतो, आपण विदर्भासारख्या ठिकाणी राहत असू तर ही मुद्रा सध्या न करणे योग्य, परंतु आपण थोड्या थंड ठिकाणी राहत असू तर आपल्याला सूर्यमुद्रा करायला चालेल. आपण करून बघावी. आपली जर उष्णता अति वाढल्याने आपल्याला त्रास होऊ लागला तर आपण ही बंद करू शकतो. ही मुद्रा सध्या उन्हाळा असल्यामुळे दहा मिनिटं ठीक आहे. दहा मिनिटांमध्ये देखील आपल्याला यांनी उत्तम असा फायदा मिळेल. तसंच दुसरी मुद्रा आहे वातमुद्रा. आपली तर्जनी लावायची आहे अंगठ्याला आणि ह्याप्रमाणे अंगठ्याने दाबून ठेवायचं आहे. आपल्याला वेळ नसेल आपण या दोन्ही मुद्रा एकत्र देखील करू शकतो. याप्रमाणे सूर्यमुद्रा आणि वातमुद्रा. गॅसेस देखील अतिरिक्त जो वात शरीरामध्ये आहे, गॅसेस आहे, त्यामुळे देखील शरीराला असा फुगारा आल्यासारखा, पोटाला फुगारा आल्यासारखा आपल्याला जाणवतो. त्यासाठी म्हणून आपण ह्या दोन्ही मुद्रा करायच्या आहेत. याने वातही कमी व्हायला मदत होते आणि ह्याने fat loss देखील होतो. weight loss होण्यासाठी आपल्याला ही जी आसने आपण आज केली त्याबरोबरच आपल्याला डाएट फॉलो करणं हे अतिशय गरजेचं आहे. कारण आपण योगासने करून जो कॅलरी लॉस आज केला आहे तो जर आपण आपल्या डाएट घेत असताना देखील मेंटेन केला तो कॅलरी लॉस, म्हणजे आज मी दोनशे कॅलरी लॉस केलेले असतील तर त्या दोनशे कॅलरी कमी झालेल्या माझ्या डाएटमध्ये सुद्धा दिसल्या पाहिजे. नाहीतर मी डाएटमध्ये पुन्हा दोनशे कॅलरी ॲडिशनल घेऊन घेतल्या तर मग काही याचा उपयोग होणार नाही आणि आपल्याला दिसताना fat loss झालेला दिसेल परंतु weight loss झालेला दिसणार नाही. त्यामुळेच मी असं म्हटलं की ह्याच्या पुढचा भाग आपण डाएटवर बघूया. म्हणजे मग ह्याबरोबरच आपल्याला डाएट कसं फॉलो करायचं आहे, बॅलन्स डाएट असावं पण ते कशा पद्धतीने आपल्याला फॉलो करायचं आहे ते आपल्याला बघता येईल. मित्रांनो, मी ह्या भागाच्या सुरुवातीलाच म्हटलं होतं की आपल्याला मी एक महत्त्वपूर्ण अशी टीप देईन. ती टीप अशी आहे की आपण दिवसाला तीन ते चार लिटर पाणी प्यावं. पण हे पाणी कशा पद्धतीने प्यायचं आहे, पाणी प्यावं हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्याचं डिस्ट्रीब्युशन दिवसभरात कसं असावं हे मी सांगते. सकाळी उठलं की ब्रश न करता आपण दोन ग्लास वॉर्म वॉटर कुठल्याही सीझनमध्ये, म्हणजे बाराही महिने आपण म्हणू शकतो, टेम्परेचर कमी जास्त करू शकतो, पण वॉर्म वॉटर आपल्याला प्यायचं आहे.
जे आपण पाणी पिणार आहे त्यातले दोन ग्लास आपले सकाळीच पिणं होऊन गेलेलं आहे. त्यानंतर आपण दिवसभरात पाण्याचे डिस्ट्रीब्युशन असं करायचं आहे की शक्यतो जेवणाच्या पूर्वी एक पंधरा मिनिटं आपण एक ग्लास तरी पाणी प्यावं आणि जेवणाच्या नंतर जेवण खाण सगळं आलं म्हणजे ब्रेकफास्ट सुद्धा आला त्यामध्ये, आणि जेवणाच्या नंतर मात्र अर्ध्या तासाने पाणी प्यावं आणि हे पाणी किमान अर्धा ग्लास तरी वॉर्म वॉटर प्यावं. सकाळी, रात्री आणि ब्रेकफास्ट अशा तीन वेळा जर आपण आपल्या खायच्या अशा म्हटल्या तर ह्या पद्धतीने पाण्याचं डिस्ट्रीब्युशन झालं पाहिजे. शक्यतो तिखट लागल्याशिवाय आपण जेव जेवताना पाणी पिऊ नये. जेवताना इनफॅक्ट पाणी ठेवलं नाही तरी चालेल. फारच आपल्याला कधी ठसका लागला किंवा तिखट लागलं तरच पाणी प्यावं. त्याशिवाय दर एक तासाने कुणाला सवय नसेल तर त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये अलार्म लावून ठेवावेत. दर एक तासाने आपल्याला एक एक ग्लास, एक एक ग्लास, एक एक ग्लास याप्रमाणे दिवसभरात पाणी प्यायचं आहे. आपल्याला पुष्कळ जणांना ही कंप्लेंट असते की आम्ही पाणी खूप जास्त प्यायलो किंवा आपल्याला खूपदा वॉशरूम वॉशरूमला जावं लागतं. कबूल आहे, आपण वॉशरूमसुद्धा यूज करावं. आपण ऑफिसमध्ये असताना तेवढंच आपलं वॉशरूम टू आपलं केबिन किंवा आपण आपली जी जागा आहे बसण्याची तितकं आपलं चालणं होईल. पण आपण जास्तीत जास्त पाणी पित राहिल्याने शरीरातल्या सगळ्या टॉक्सिन्सचा निचरा अतिशय व्यवस्थित होतो, ॲसिडिटी कमी होते, कारण ॲसिडिटी ही सुद्धा शमवण्यासाठी पाण्याची गरज आहे. तसंच हे पाणी पित असताना आपण एक जार किंवा एक बॉटल ज्यामध्ये आपण पाणी भरून ठेवलंय तर त्यामध्ये आपण थोडा एक दळ पुदिन्याचा, अगदी लिंबाची एक पाक आणि एक काकडीचे एक दोन सालासकट पण एक दोन तुकडे असे त्या पाण्यात घालून ठेवावे. त्या पाण्याला अतिशय उत्तम स्वाद येतो आणि हे वॉटर अल्कलाईन वॉटर होतं. त्यामुळे आपल्याला ॲसिडिटी जी नेहमी वाढण्याची ज्यांना संभव ज्यांना संभव आहे त्यांची ॲसिडिटी सुद्धा कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, आजचा भाग आपल्याला कसा वाटला मला निश्चित कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसंच खाली दिलेल्या नंबरवर फोन करून कळवू शकता, मेसेज करून कळवू शकता. अजून काही आपल्या शारीरिक समस्या असल्यास मला लिहित चला, मी त्याचंही समाधान करण्याचा प्रयत्न करेन. हा भाग आपल्याला आवडला असल्यास भरपूर प्रमाणात लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, योग करा आणि निरोगी राहा. नमस्कार.